नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली, Pranali's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. तर मी तुमच्यासोबत काही टिप्स व ट्रिक्स शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मी तुम्हाला विदर्भ स्टाईलनुसार तिळगुळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारे आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे तीळ 1 किलो घेतलेली आहे. तर मी याला छान असं निवडून घेतलेला आहे, याच्यातला कचरा वगैरे मी काढून टाकलेला आहे. आता मी याला कढईमध्ये ट्रान्सफर करून छान याला भाजून घेणार आहे. आणि गूळ जवळपास अर्धा ते पाऊण किलोच्या मध्ये घालायचा आहे. जर तुम्हाला गोड पाहिजे असेल तर तुम्ही 3 पाव एवढा घालू शकता. मी या तिळला छान असं भाजून घेणार आहे. तिळांना चटचट असा आवाज येतपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मला जवळपास 15 ते 20 मिनिटं एवढा वेळ लागलेला आहे तिळांना भाजायसाठी. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. ही जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे ना, ही विदर्भ स्टाईल रेसिपी आहे. मी तीळ बारीक करून लाडू बनवणार आहे. सगळ्या तिळांच्या लाडूपेक्षा ही बारीक केलेले तिळांचे लाडू खूप चविष्ट लागते आणि खूप लवकरात लवकर बनून तयारसुद्धा होते. तीळ भाजल्यानंतर आता मी गूळ किसून घेणार आहे. बघा, एका मोठ्या परातीमध्ये मी किसणी ठेवलेली आहे. तर हा 1 किलोची भेली आहे आणि याला मी किसून घेणार आहे. ही भेली आहे ना, मी अर्धी जास्त किसून घेणार आहे, जवळपास अर्धा ते पाऊण किलोच्या मध्ये. ही भेली किसून तयार झालेली आहे. आता मी जे तीळ आपण भाजलेले होते त्याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीक करून घेणार आहे. यामध्ये थोडे थोडे तीळ काढून घ्यायचे. एका बॅचमध्ये तर पॉसिबल नाही, जवळपास 4 ते 5 बॅच लागू शकते. बघा, तीळ असे छान बारीक झालेले आहे. या पद्धतीने मी सगळी बॅच काढून घेणार आहे. बघा, आपल्याला इतकी बारीक करायची आहे तीळ, खूप जाड नको आणि खूप बारीक पण नको. आणि मी यामध्ये तीळ बारीक झाल्यानंतर गरम तूप सोडणार आहे. त्यामुळे काय होते, लाडूची टेस्ट एकदम छान लागते. तूप, तिळाचा कूट आणि किसलेला गूळ याला मी मस्त असं मिक्स करून घेत आहे. आता हे मिश्रण जे बनवलेलं आहे ना, ते लाडू बांधण्यासाठी एकदम योग्य झालेलं आहे. आता आपण याचे छान असे लाडू बांधून घेऊया. बघा, एक महत्त्वाची टीप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर लाडू हा वळला जात नसेल तर हे जे मिश्रण आहे ना, ते आपण मिक्सरला फिरवून घेऊ शकतो. बघा, मिश्रण मिक्सरला फिरवल्याने काय होतं, मिश्रण हे छान असं चिकट येणार आणि त्यामुळे लाडू हा लवकर वळला जाणार. बघा, मी एक एक करून तिळगुळाचे सगळे लाडू वळून घेतलेले आहे. तिळगुळाचे लाडू मी अगदी 10 मिनिटांमध्ये झटपट बनवून तयार केलेले आहे.
ही विदर्भ स्टाईल तिळगुळाच्या लाडूची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा एका अशाच नवीन रेसिपीबरोबर भेटू, तोपर्यंत बाय.